प्रचार करा जाऊन आल्यानंतर ट्रिपला. आणि आज फक्त आपण 100 जण निवडणार, 892 मधून मेरिट लावणार आहे, कारण का तुमची तयारी पाहिजे, व्यवस्था करायची, तेवढी बुद्धिमत्ता पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही बघणार आहे. आणि हे जे पाहुणे बसलेले आहेत, हे तुमचे मुलाखती घेणार आहे आणि त्यातून 100 जण सिलेक्ट करणार आहेत. म्हणून मी एक उद्योजक, दोन उद्योजक, एक बँकेचे अधिकारी आणि मग आमचे प्रमुख कार्यकर्ते असे सगळे बसून इंटरव्ह्यू घेतील, त्यातून 100 जणांना निवडणार. पेंडिंग एक लिस्ट ठेवू आपण 100 जणांची. 5-6 महिन्यात अजून एखादं जर प्रदर्शन दिल्लीला कुठेही भारतात भरू द्या, असं कुठं भरलं तर त्या पुढच्या 100 जणांना तिकडे घेऊन जाऊ, तर त्याच्यावर काय नेता येणार नाही, दरवर्षी न्यायचं आहे. तर वर्षातनं किमान 200 उद्योजकांना आपण असे विविध ठिकाणी भेटी देऊन आणू. आणि अजून एक गोष्ट सांगतो मी की तुम्ही हे बघून आल्यानंतर आम्ही तेवढ्यावर थांबणार नाही. MSME department असेल, फूड डिपार्टमेंट असेल, जे काही शासकीय स्कीम्स आहेत संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेणार, तुम्हाला त्यांचं लेक्चर द्यायला होणार की काय काय गव्हर्नमेंट देते, किती रुपयाची सबसिडी देते. मग त्यावेळेस ज्यावेळेस ते शासकीय अधिकारी बोलवणार त्यावेळेस सगळ्या बँका सुद्धा बोलवणार आणि एक 3-4 तासाचा तो कार्यक्रम राहील. म्हणजे बँक.